नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय जान्हवी भाग पस्तीस. सुमितची शाळा सुरू झाली. तो आता मन लावून अभ्यास करायला लागला. रूपाचे पण कॉलेज सुरू झाले. ती पण साताऱ्याला गेली. काकूला जान्हवीने एका सरकारी कार्यालयात शिपाईच्या पोस्टवर लावून दिले. तिच्यासाठी घरही बघून दिले. सुमित आणि काकू तिथेच राहायचे. सुमितचं शिक्षण आणि घरखर्च काकू करायची. रूपाच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च जान्हवीने उचलला. एकंदरीत तिची ही जबाबदारी मार्गी लागलेली. खरं तर ही जबाबदारी तिची नव्हतीच, पण तिने ती स्वतः स्वीकारली होती. माणुसकी म्हणून असेल किंवा जिव्हाळा म्हणून असेल. रूपा मात्र तिला रोज फोन करत होती. सर्व कॉलेजच्या गमती जमती सांगायची. जान्हवीने तिला एक फोन घेऊन दिला होता. अगदी पाठच्या बहिणीसारखी माया लावायची ती रूपाला. आहेच आपली जान्हवी निर्मळ प्रेमाचा वाहणारा झरा. आज तृप्तीचा पुन्हा फोन आलेला. जिजूंना केव्हा बोलणार आहे मनातलं म्हणून विचारत होती. बिचारी जी जान्हवी, तिला काही सुचत नव्हतं काय करावं. कितीतरी वेळ ती स्वतःशीच विचार करत होती. कसं बोलू मोहनसोबत? विचार करून पण काही सुचत नव्हतं. मग माधुरीची आठवण आली. तिला फोन लावते, बघूया काही सुचवते का. फोन लावला पण उचलला नाही. शिट यार, काय फोन पण उचलत नाही, एवढी कुठल्या कामात बिझी असेल, जान्हवी मनातच बोलत होती. एवढ्यात माधुरीचा कॉल आला. हॅलो, अगं एवढी कुठे बिझी होतीस, फोन लावला तर उचलत नाहीस? अगं किचनमध्ये होते, कशी आहेस बोल. ठीक आहे, तू कशी आहेस? जान्हवीने विचारले. मी मजेतच आहे गं, पण तुझ्या आवाजावरून वाटत नाही मला तू ठीक असशील म्हणून. हो, त्यासाठी तर तुला फोन केला ना. अच्छा, बोल ना मग, काय झालं आमच्या सी ई ओ मॅडमना? मोहनबद्दल बोलायचं आहे, जान्हवी म्हणाली. भाऊजींबद्दल बोलायचं आहे? काय झालं सांगशील का? मला त्यांच्याकडे परत जायचं आहे. अरे वा, ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. त्यात एवढं अपसेट होतेस? माधुरी म्हणाली. त्यांनी म्हणावे ना मला परत ये म्हणून. ते काहीच बोलत नाहीत. त्यांना मी आवडत असेल की नाही आता कुणास ठाऊक. कुणी आली तर नसेल ना त्यांच्या आयुष्यात? छे ग, काही पण काय विचार करतेस, असं नाही. त्यांचं तुझ्यावरच प्रेम आहे. तुला एवढं कन्फर्म माहीत आहे? आमच्या दोघांजवळ त्यांनी सांगितले ना तुझ्याबद्दल, तेव्हा त्यांच्या डोळ्यात दिसत होतं तुझ्याबद्दलचं प्रेम. माणूस खोटा बोलेल पण त्याचे डोळे नाही, कळलं का? माधुरी म्हणाली. मग बोलत का नाहीत तसं?
तू तयार होतीस का आतापर्यंत त्यांच्याकडे जायला? तू तर काही वेगळंच बोलायची, पुन्हा संसाराच्या भानगडीत नाही पडायचं वगैरे वगैरे. माधुरी म्हणाली. हो गं, मी म्हणाले होते, पण आता जाणवतंय कुणीतरी हवं एक्का हक्काचं. एकटीने आयुष्य नाही काढता येणार, मानसिक आधाराची गरज असते. चला लवकर कळलं, माधुरी तिला चिडवत म्हणाली. चिडवतेस काय गं, उपाय सांग ना काहीतरी. मी कुठे चिडवत आहे, तुलाच वाटतंय तसं. बरं मग आता भेट होते का तुमची? माधुरीने विचारले. नाही गं, फारशी नाही ना होत भेट. मागच्या रविवारी मी त्यांना घेऊन कराडला गेले होते, तेव्हाची भेट नाही. मग काही फोन मेसेज वगैरे? आईंना करते मी फोन, त्यांना नाही करत. हो का, छान. मग आता आईंना विचार ना, मी परत येऊ का तुमच्याकडे? माधुरी तिला पुन्हा चिडवत म्हणाली. खरं सांगतेस तू हे? जान्हवी अगदी निरागसपणे म्हणाली. कपाळ माझं, विश्वास बसत नाही तू खरंच सी ई ओ आहेस. माधुरी आता चांगलीच वैतागली होती. ए नीट सांग ना गं, जान्हवी छोटासा चेहरा करून म्हणाली. अगं तुमचं दोघांचं नातं आहे ना, दोघांनी मिळून सॉर्ट आउट करा, कुणी तिसरामध्ये घेऊ नका. आणि आता व्यवस्थित समजून घ्या एकमेकांना, कुणाच्या बोलण्यात येऊन नातं तोडू नका. त्यासाठी मग तुला भाऊजींसोबत बोलावं लागेल. हो गं, मी मागच्या वेळेस त्यांच्या कानावर काही न घालता निघून गेले म्हणून सांगतेस ना हे? हो जान्हवी, खूप त्रास झाला त्यांना या गोष्टीचा. आणि तू स्वतः गेलीस ना त्यांच्यापासून लांब, मग तुलाच एक पाऊल पुढे यावे लागेल. मग चार पावले ते पुढे येतात की नाही बघच तू. माधुरी म्हणाली. होईल ना गं असं? हो नक्की होईल. माझी काही मदत लागली तर सांग. ती तर लागणारच आहे. सांग ना मी आता काय करू? जान्हवी म्हणाली. फोन कर ना त्यांना आणि बोलून घे. नाही गं, काम नसताना उगीच फोन करायचा, जान्हवी म्हणाली. बरं मेसेज कर, जमेल की? ते पण नाही जमणार, माधुरी जराशी रागातच म्हणाली. हो करते, तू रागावू नकोस आता. मग काय करणार? स्वतःच्या नवऱ्याशी बोलायला एवढा विचार करत आहेस, कसं होणार गं तुझं? बोलते बाई, बोलावंच लागेल आता. ये होईना बात. तू कधी येतेस मला भेटायला? बरेच दिवस झाले गं, आपण भेटलो नाही. जान्हवी म्हणाली. तू ये ना घरी सुट्टीच्या दिवशी. बरं बघते, या संडेला जमलं तर, जान्हवी म्हणाली. एक काम करूया का, तू पण ये आणि मी मोहन भाऊजींना बोलवते. काहीतरी छान बेत ठरवूया की बाहेर फिरायला जायचं कुठेतरी. माधुरीला अचानक कल्पना सुचली. मी सांगते विचार करून.
बरं ठीक आहे, चल मला जेवण करायचं आहे, बाय. माधुरी म्हणाली. Bye, good night. जान्हवीने फोन ठेवला आणि विचार करू लागली. करावा का मोहनला फोन? पण काय म्हणतील की मेसेज करू. मेसेज करून बघते, फोन नको सध्या. जान्हवी मनातल्या मनात विचार करत होती. तिने मोबाईल हातात घेतला आणि व्हॉट्सअपला मेसेज टाईप केला, हाय. मोहनने पाच मिनिटांनी मेसेज बघितला. पाहून स्वारी एकदम खुशीत, चेहऱ्यावर नकळतच स्माईल आली. हॅलो, मोहन म्हणाला. How are you? जान्हवीने विचारले. मी ठीक आहे, तू सांग कशी आहेस? सर्व ठीक आहे ना? मोहनने काळजीने विचारले. जान्हवी हो म्हणाली. मग आज कशी काय आठवण झाली या गरिबाची? सहजच म्हटलं बघावं काय करताय ते. मग बघितले का? मोहनने विचारले. नाही ना, काय चाललंय सांगा की, जान्हवी म्हणाली. जेवण झाले, शतपावली चालली आहे, बाकी तर काही नाही. तुझं काय चाललंय? माझं पण सेम. मग काही काम होतं का माझ्याकडे? पुन्हा मोहनने विचारले. नाही, कामाशिवाय बोलायचं नाही का? बिझी असाल तर असू द्या. जान्हवीच्या शब्दातला राग मोहनला कळला होता. नाही गं, तसं नव्हतं म्हणायचं, उलट छानच वाटलं तू बोललीस तर, नाहीतर आहे काय दुसरं माझ्या बोरिंग आयुष्यात. मोहन म्हणाला. असं का म्हणता? खरं तेच तर बोलतोय ना. असू दे, सोड तो विषय. तुझं काम कसं चाललंय? ठीक आहे, नेहमीप्रमाणे, ती म्हणाली. सुमित काकू आणि रूपा त्यांचं आहे ना व्यवस्थित? होय हो, आहे सर्व व्यवस्थित. सगळे ठीक आहे, पण मला एकटं एकटं वाटतं त्याचं काय? जान्हवी मनातच म्हणाली. थोडा वेळ दोघं बोलत होते, पण जान्हवीला मनातलं काही सांगता आले नाही. कशा सांगू माझ्या फिलिंग्ज मोहनला? विचार करता करता ती झोपून गेली. दुसऱ्या दिवशी तिला बाहेर जोरजोरात रडण्याच्या आवाजाने जाग आली. ती घाईगडबडीतच उठून बाहेर आली. मावशी रडत होत्या. काय झालं मावशी, असं का रडत आहात? जान्हवी त्यांच्या ज जवळ धावतच गेली आणि त्यांना जवळ घेत म्हणाली. तिला धरून मावशी आणखीनच रडू लागल्या. जान्हवी त्यांना सांभाळत होती. मावशी काय झालं सांगाल का? मला कळणार कसं तुम्ही सांगितल्याशिवाय? त्यांचा रडण्याचा भर जरा ओसरत आल्यावर जान्हवी म्हणाली, थांबा मी तुमच्यासाठी पाणी आणते. जान्हवीने त्यांना पाणी आणले आणि जवळ पाण्याचा ग्लास दिला. माझी मुलगी दवाखान्यात ॲडमिट आहे, तिला मारलं तिच्या नवऱ्याने. मावशी आपलं रडणं थांबवत म्हणाल्या. काय एवढं ॲडमिट करेपर्यंत मारलं? माणूस आहे की राक्षस आहे? माणसाच्या वेशात राक्षसच आहे ताई, मावशी हुंदका आवरत म्हणाल्या. अहो पण ती मागे बरेच दिवस आजारीच होती ना, तरीसुद्धा मारतो का हा? जान्हवी म्हणाली. आजारी नव्हती ताई, मी खोटे बोलले ते होते, तेव्हा पण त्याने मारलं होतं तिला. उठता पण येत नव्हतं तिला, म्हणून मी राहिले तिला सोबत म्हणून, मावशी म्हणाली. तेव्हाच का नाही सांगितले तुम्ही? आपण काही उपाय नसता का शोधला? आता ही वेळ आली असती ना?
हो ताई, चुकलंच माझं, पण म्हटलं कसं सांगावं हे असं, काय वाटेल तुम्हाला? मी मुलीसारखी आहे ना तुमच्या, मग एवढासा पण विश्वास नाही ठेवता आला? आणि काय वाटायचं आहे मला, मी पण मुलगी आहे आणि खूप मोठी अग्निपरीक्षा देऊन इथवर पोहोचले आहे. जान्हवी जरा रागानेच म्हणाली. माफ करा, खरंच चुकलं. असं माफी नका मागू, आता पुढे काय करायचं ते बघू. तुम्हाला ही बातमी कुणी दिली आता? तिच्या घराशेजारी तिची मैत्रीण राहते, तिने सांगितले मला. खूप जास्त मारले म्हणाली, टाके पडले डोक्याला, म्हणून मला एकदम रडू कोसळले. एकुलती एक मुलगी आहे हो माझी, बरी होईल ना ती? कशासाठी मारतो तो एवढा? दारू पिऊन येतो आणि हिला पैसे मागतो. माझी मुलगी काम करून त्याला पोसते, तर हा तिच्यावर संशय पण घेतो, मावशी सांगत होत्या. मग कशाला राहू देता त्याच्यासोबत, घेऊन यायचं ना इकडे, जान्हवी म्हणाली. नाही ताई, एक मुलगा आहे तिला, कशी जगणार ती त्याला घेऊन? आणि मी म्हातारी आयु आयुष्याला पुरणार आहे होय तिच्या, मावशी म्हणाल्या. पण याला आयुष्य जगणं म्हणतात का? आणि अशा नवऱ्याचा कोणता आधार आहे तिला सांगा. लहान मुलावर काय परिणाम होत असेल त्याचा, जान्हवी म्हणाली. होय, तो लय घाबरतो त्याच्या बापाला, समोर पण जात नाही त्याच्या, मावशी म्हणाल्या. मग याच्यावर काहीतरी मार्ग काढावा लागेलच ना. हे असं कधीपर्यंत सुरू राहणार? आज तिच्या जीवावर बेतलं. तिला काही झालं तर मुलाला कसं सांभाळणार आहे तो, जो स्वतःचं भोट पोट नाही भरू शकत, जान्हवी विचारत होती. बरं, आता तिच्याकडे जा तुम्ही. ती ठीक झाली की आपण यावर उपाय शोधूया. गरज पडली तर पोलीस कंप्लेंट पण करा. नाही नाही ताई, पोलीस कंप्लेंट नको. कशाला उगीच भानगड मागे लावून घ्यायची पोलिसांची, मावशी घाबरत म्हणाल्या. बरं, तुमची इच्छा. माझी गरज लागली तर सांगा, मी येईल. जान्हवीने मावशीकडे पैसे दिले. खूप मदत होते ताई तुमची. मी फोन करून कळवते संध्याकाळी तिच्या तब्येतीचं. हो कळवा, आणि काळजी करू नका, काही होणार नाही तिला. हो ताई, निघते मी. तुमच्यासाठी आज नाश्ता पण नाही करून दिला. करते मी मावशी, तुम्ही व्यवस्थित जा, इथली चिंता नका करू, जान्हवी म्हणाली. मावशी निघून गेल्या. जान्हवीने स्वतःसाठी नाश्ता केला आणि आवरून ती ऑफिसला निघून गेली. दिवसभर तिच्या डोक्यात मावशीच्या मुलीचा विचार चालला होता. कसं सहन करत असेल एवढं सगळं? आपण तिच्यासाठी काहीतरी करायला हवं, तिला राहून राहून वाटत होतं. संध्याकाळी घरी आली आणि निवांत डोळे मिटून सोफ्यावर बसली. मोबाईलमध्ये गाणे सुरू होते. गाणे ऐकून तिला जरा रिलॅक्स वाटत होते. काही वेळाने मावशींचा फोन आला. माझी मुलगी खूप सिरियस आहे ताई, मी नाही येऊ शकणार तिला सुट्टी होईपर्यंत, मावशी म्हणाल्या. आवाज पण रडवेला झाला होता. ठीक आहे, तुम्ही काळजी घ्या तिची. डॉक्टर काय म्हणाले? जान्हवीने विचारले.
ते पोलिसांना कळवा म्हणत आहेत, पण आम्ही कसंबसं समजावलं त्यांना. खूप रागावले पण आमच्यावर. एवढं मारतात का राक्षसासारखं? मावशी, करायची ना मग कंप्लेंट. मुलगा कुठे आहे तिचा? तिच्या मैत्रिणीकडे पाठवलं त्याला. खूप घाबरला तो तिला बघून. आणि जावई आला की नाही भेटायला? त्याचा काही पत्ता नाही, तो फरार आहे, मावशी सांगत होत्या. बरं, काही लागलं तर सांगा आणि सुट्टी झाली की इकडे घेऊन या. बघू आपण नंतर काय करायचं ते. हो ताई, तसंच करते. तुम्हाला चालेल ना ताई तिकडं आणलं तर हिला? चालेल, बिनधास्त या. काळजी घ्या तिची आणि स्वतःची पण, जान्हवी म्हणाली. हो ताई. कसं व्हायचं या पोरीचं? आपल्याला काहीतरी केलंच पाहिजे तिच्यासाठी, जान्हवी विचार करत होती. तिने जेवणासाठी खिचडी बनवली आणि जेवण केले. माधुरीचा मेसेज येऊन होता. रविवारची कन्फर्म असेल तर सांग, मी मोहन जिजूंना इन्व्हाइट करते. पन्हाळ्याला जाऊया आपण. जान्हवीने विचार केला, मला आता मोहनवर फोकस करावं लागेल. बाकीचे सर्व कामं कॅन्सल करते आणि माधुरीला हो म्हणते. मनाशी ठरवत तिने माधुरीला मेसेज केला. ठीक आहे, तू कर इन्व्हाइट, मी येते. आणि तयारी कर, तुलाच बोलायचं आहे त्यांच्यासोबत, माधुरी म्हणाली. बघते, मला जमलं तर, जान्हवी म्हणाली. जमते गं, एकदा प्रयत्न कर. तसंही तू चांगल्या प्रकारे ओळखतेस ना त्यांना. हो गं, पण भीती वाटते. इकडे काल मोहन जान्हवीच्या मेसेजची वाट बघत बसलेला. काल तिने मेसेज केल्याने आजही त्याचं मन नकळत तिकडेच हरवत होतं. तिच्याशी बोलावंसं वाटत होतं. काय करू मी, करू का मेसेज? पण काही मुद्दा पण नव्हता बोलायला, नकोच करायला. मोहन विचार करत अंगा अंगणात शतपावली करत होता. फोन खिशातच होता. काय रे, कसला एवढा विचार चाललाय, अस्वस्थ वाटतोस, बाबा म्हणाले. नाही नाही, काही नाही, सहज आपलं ऑफिसचं असतं ना टेन्शन जरासं, मोहन वेळ मारून नेत म्हणाला. बरं, जान्हवी काय म्हणते, तिच्याशी झालं का बोलणं? विशेष नाही, पण ठीकच असेल. तिच्या काकूला आणि मुलाला सांगलीला घर बघून देत होती मागे, त्यातच बिझी होती. झालं असेल आता सगळं व्यवस्थित. हो, त्यांची जबाबदारी पण घेतली ना तिने. सर्वांना मदत करायला पुढेच असते, स्वतःचा विचार नाही करणार कधी, बाबा म्हणाले. हो, काय करणार, सगळं स्वभाव स्वभावावर आहे माणसाच्या. नाहीतर संकट आले की आपले रक्ताचे नातेवाईक पण साथ सोडून जातात, मोहन म्हणाला. हो, ते तर आहेच, पण हीच पुण्याई कामात येते, कुठला पैसा येत नाही, बाबा म्हणाले. कुणास ठाऊक काय येतं कामात, चांगल्या लोकांच्या मागेच अडचणी धावत असतात, मोहन म्हणाला. असं निराश नाही व्हायचं बाळ, वेळ आली की सर्व ठीक होणार बघ.
बाबा मोहनला समजावत होते. त्याच्या मनात काहीतरी सलत आहे. काहीतरी म्हणण्यापेक्षा जान्हवीचा विरह हे बाबांना चांगलं कळत होतं. नाही बाबा, मी जनरल बोलत होतो. आपण बघतोच ना आपल्या आसपासच्या लोकांना जास्त अडचणी येतात ते, मोहन म्हणाला. आपल्याला दिसते तेवढंच जग नसते ना. बरं चल आतमध्ये, बराच वेळ झाला, बाबा म्हणाले. दोघेही आतमध्ये आले. मोहन रूममध्ये गेला. मोबाईल बघितला तर जान्हवीचा गुड नाईटचा मेसेज होता. त्याने पण रिप्लाय दिला, गुड नाईट. तिने मेसेज वाचला पण काही रिप्लाय दिला नाही. पण तेवढं पण त्याच्यासाठी भरपूर होतं. थोड्याच वेळात मोहनसुद्धा झोपी गेला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.